नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण ZP परीक्षा 2023 याच्या प्रवेशपत्राबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, मुख्य सेविका परिवीक्षिका याची 18 जुलैला परीक्षा झालेली आहे. तर आज आरोग्य परिचारिका तर 19ला पेपर होता, आज झालेला आहे आणि यांचा पेपर 23ला आहे. तर उद्या आरोग्यसेवक पुरुष 20, 22, 23 जुलैला राहणार आहे आणि आरोग्यसेवक पुरुष 50% 19 व 24 जुलैला राहणार आहे आणि 50%चा पण पेपर मित्रांनो आजच होता. तर या सर्वच पदाचे प्रवेशपत्र आलेले आहे. तर आता फक्त कंत्राटी ग्रामसेवक या पदाचे प्रवेशपत्र बाकी होते. तर मित्रांनो आता कंत्राटी ग्रामसेवक या पदाचे पण प्रवेशपत्र आलेले आहे. ग्रामसेवक या पदाची परीक्षा ही 25 जुलै, 29 आणि 30 जुलैला राहणार आहे. तर बघा मित्रांनो, ibpsonline.ibpsin ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. ही जी लिंक जर तुम्हाला लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला ही लिंक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मराठी करावं लागेल, या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाकावा लागेल. जर तुम्हाला SMS आला असेल हॉल तिकीटचा तर तुम्ही या ठिकाणी रोल नंबर टाकू शकता किंवा रजिस्ट्रेशन नंबर पण टाकू शकता. जर तुम्हाला SMS आला नसेल तर रजिस्ट्रेशन नंबर टाकून आपले हॉल तिकीट तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर पासवर्डमध्ये तुम्ही आपली डेट ऑफ बर्थ टाकायची आणि मित्रांनो या ठिकाणी हा जो कॅप्चा दिलेला आहे ह्या कॅप्चा टाकायचा आणि या ठिकाणी लॉग इन करायचं. लॉग इन टाकून तुम्ही आपला प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आता ग्रामसेवकचे पण प्रवेशपत्र आलेले आहे, तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. Closure of call letter download तर 30 जुलै म्हणजे 30 जुलैपर्यंत जे हॉल तिकीट आलेले आहे म्हणजे 25, 29, 30 म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ग्रामसेवकसाठी अर्ज भरलेला असेल ते सर्वच विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र आता आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी स्पष्ट होऊ शकता की 30 जुलैपर्यंत संपूर्ण प्रवेशपत्र आलेले आहे. महत्त्वाचं, तुम्हाला SMS येऊ की नाही येऊ तरी आपले प्रवेशपत्र तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. बरेचसे विद्यार्थी SMSची वाट पाहते, पण मित्रांनो SMS बरेच विद्यार्थ्याला येत नाही, म्हणून प्रत्येकाने आपले हॉल तिकीट लवकरात लवकर डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे. तसेच मित्रांनो बरेच विद्यार्थी कमेंट करत आहे की सर आमचं सेंटर चेंज झालेलं आहे, तर सेंटर फुल झाल्यामुळे तुम्हाला दुसरं सेंटर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर ग्रामसेवकचे पण सेंटर या ठिकाणी चेंज होऊ शकते, लक्षात ठेवायचं. आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, आरोग्य परिचारिका, तर या सर्वच पदाचे सेंटर होते ते बदलवण्यात आलेले आहे. सर्वांचेच नाही, काही विद्यार्थ्याचे या ठिकाणी सेंटर चेंज झालेले आहे. तर ग्रामसेवकचे पण सेंटर या ठिकाणी चेंज होऊ शकते. ठीक आहे, तर तुम्हाला जे सेंटर मिळालेलं आहे त्या सेंटरवर तुम्हाला एक्झाम द्यावी लागेल, यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. हॉल तिकीटवर जे सेंटर मिळेल त्या सेंटरवर तुम्हाला परीक्षा देण्यासाठी जावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, लिंक तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं.
आणि आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. तर सर्वात महत्त्वाचं, नॉन पीसी क्षेत्रातील आरोग्य सेविका आणि आरोग्यसेवक 40% या पदाचे निकाल लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याच झेडपीमार्फत आपले निकाल जाहीर केलेले आहे. तर संपूर्ण झेडपीचे लिंक जे आहे निकाल पाहण्याची, ते पण आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरला असेल त्या झेडपीच्या लिंकवर जायचं आणि आपला निकाल चेक करायचा. ठीक आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.